ग्रेस या कवीचं खरं तर दुःखावरचं प्रेम अपार. त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर, मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फूल. म्हणजे एखाद्या कवीचं दुःखावरचं प्रेम किती असावं तर ह्याचं एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर खरं तर वस्तुपाठच ग्रेस आपल्यासमोर घालून देतात. पाऊस ही कविता दुःखाची सगळ्यात काय म्हणतात आरती असंच म्हणायला हरकत नाही, कारण की जसं दुःख झरत जातं तसा त्या पावसावरची ही कविता आपण ऐकतो. आपण आधी कविता ऐकूया आणि मग त्याचा रसग्रहणाचा आस्वाद घेऊया. आणि तुमच्यासमोर सादर करत आहे माधुरी सुतार.
पाऊस पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो. झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली, दुःखाच्या मंद सुराने. पाऊस कधीचा पडतो. डोळ्यात उतरते पाणी, पाण्यावर डोळे फिरती, पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा, रक्ताचा उडला पारा, या नितळ उतरणीवरती.
पाऊस कधीचा पडतो. पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी, ताऱ्यांच्या प्रहरापाशी, पाऊस असा कोसळला, पाऊस असा कोसळला, पाऊस कधीचा पडतो. संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा, संदिग्ध घरांच्या ओळी आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा, लाटांचा आज पहारा, आज पहारा, आज पहारा. पाऊस कधीचा पडतो. झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद सुराने, पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो.
पाऊस या कवितेचं थोडंसं रसग्रहण आपण करायचा प्रयत्न करूया. असं म्हणतात की दुःखाच्या आठवणी या एकामागोमाग एक येत राहतात आणि जशा पावसाच्या सरी कोसळतात तसं तुमचं दुःख सतत झरत राहतं. एक दुःखाचा कढ असं त्याला मराठीत म्हणतात. एक दुःखाचा कढ आला की पुढचा कढ येतच राहतो. आणि एस्पेशली दुःखाच्या बाबतीत असं आपण नक्कीच म्हणू शकतो की जेव्हा ते दुःख आपण व्यक्त करायला लागतो तेव्हा त्याचा सूर जसा मंद असतो आणि तो आर्त सूर कधीकधी दुसऱ्यालाही स्वतःचं दुःख व्यक्त करायला भाग पाडू शकतो. याच्यातलं एक रूपक नक्की इथे सांगावंसं वाटतं, शुभ्र फुलांची ज्वाला. म्हणजे ग्रेस यांनी नक्षत्रांना शुभ्र फुलांची ज्वाला असं म्हटलंय. आणि जेव्हा तो पाऊस धुकूधुक कोसळायला लागतो तर इतका वेळ प्रकाशमान असलेली सगळी ती नक्षत्र आता पूर्णतः झाकोळून जातात, अंधारून येतं आणि ते लुकलुकणारे तारेसुद्धा दिसेनासे होतात. अशी ही पाऊस ही कविता. आकाशाचं खरं तर रुदन म्हणजे पाऊस असं आपण म्हणतो. तर ढग आणि समुद्र यांनी संगनमत करून केलेला हा डाव, ज्याच्यामध्ये आकाश कोसळतं, रडत राहतं आणि कदाचित कवीच्या मनामध्ये सुद्धा त्याचा त्या दुःखाच्या कोसळणाऱ्या सरी उमटत राहतात. अशी ही पाऊस अशी खूप सुरेख कविता. ग्रेस यांचं एक खूप सुरेख असं वाक्य आहे की ग्रेस म्हणतात, माझ्या निर्मितीशील वृत्ती प्रवृत्तींना छेदून जाणाऱ्या व समांतर जाणाऱ्या वाङ्मयापिंडातून त्यांच्या निर्मितीतून संक्रांत होणाऱ्या लहरी आणि त्यांच्या त्या पकडण्याची अंतस्थ प्रक्रिया नेहमीच चालू असते आणि नेहमीच कार्यशीलही असते. सहोदरांचे माझे संबंध निव्वळ साधनात्मक किंवा भाडोत्री असे नसतात. हे सहोदर माझ्या काळात, भूतकाळात कुठेही सापडू शकतात आणि तसे ते सापडलेले आहेतच. रामदासांची करुणाष्टके, रवींद्रनाथांची गीतांजलीतली प्रार्थना, रॉबर्ट फास्ट, रिल्के किंवा स्पॅनिश कवी लॉर्का किंवा शरदचंद्र चॅटर्जी हे महानुभावीय गद्य, माझी आई, या सगळ्यांचे आघात संधान कधीकधी वाद्यवृंदांच्या अमिट लहरींप्रमाणे माझ्या मनोभूमीत निनादत असतात आणि त्याच काव्याचेच आज आपण गीत गात असतो. तर स्पॅनिश कवी लॉर्का यांचीच एक खूप छान गिटारवरची कविता आहे. अर्थात ही कविता आहे स्पॅनिशमध्ये, पण मी तुमच्यासमोर इंग्लिशमध्ये सादर करते. आणि ही कविता खास अशासाठी कारण की हे पूर्ण ॲडलिप ज्या तालावर आणि सुरावर उभं राहिलं तो सूर आजचा आहे गिटारचा आणि आमच्याबरोबर आहेत प्रियम. तर ही लॉर्का या स्पॅनिश कवीची छोटीशी कविता ग्रेसच्याकडे वळण्याआधी ग्रेसच्या सहोदरांची म्हणून. Guitar begins to sob, guitar begins to sob, dawn drinking cup smash, guitar begins to sob. You can't make it stop. It is impossible to silence it. Monotone of sobs like water, like wind over the snow. इतका वेळ आपण दुःखाचीच गाणी ऐकतोय आणि खरं तर गिटार हे सुखाचं वाद्य म्हणून गणलं जातं, पण लॉर्का आणि कदाचित आज प्रियमही हे सांगत असेल की हे दुःखाचंही वाद्य असू शकतं. So back to Grace again. या कार्यक्रमाच्या किंवा या संकल्पनेच्या सगळ्यात शेवटच्या गाण्याकडे आपण वळतोय. घनकंप मयुरा असं खूप सुरेख पावसाळ्याच्या आधीचं वर्णन असलेली ही कविता. घनकंप मयुरा ही कविता जेव्हा ग्रेसने बांधली की तेव्हा पावसाळ्याचं खूप सुंदर असं वर्णन त्यांनी केलं. जणू ते मोराला आदेश देतात की बघ आता इतके दिवस तृषार्थ जमिनीला भिजवणारा मेघ डोळ्यासमोर आला आहे, तर तुझा पिसारा उघड आणि त्याला आव्हान दे आणि सांग की आता तू कोसळ म्हणून. वेगवेगळ्या स्वरूपाचे आघात ते मोराच्या बाबतीतले दाखवतात की घनसंथ मयुरा, घनरंग मयुरा, घनदंग मयुरा. तर पावसाची जसजशी गती वाढत जाते तसतसा त्या घनांचा आकार, आवाज सगळ्याच गोष्टी बदलत जातात आणि त्याचीच परत परत आठवण ग्रेस कदाचित त्या मोराला करून देत असतील. याच्यामध्ये एक अजून एक रूपक असं आहे की सरस्वतीचं वाहन मोर आणि गंगावतरणाच्या वेळेला जेव्हा गंगा आली पृथ्वीवर तेव्हा त्याचा जो प्रवाह जो कोसळत होता तो चंद्रावरनं कोसळत होता आणि त्याच्यामध्ये त्या सरस्वतीची वस्त्र भिजली आणि मग आता मोराला सांगायला जागा पण नाही आहे की तू पिसारा खोल, म्हणजे तुझ्या त्या आडोशाला मी माझे वस्त्र पालटेल, अशी ती सगळ्यात शेवटची त्या ओळीचं हे रूपक. अशी ही सुंदर अशी कविता. आपण या कवितेचं वैशिष्ट्य असं की हृदयनाथांनी त्याला ज्या प्रकारे चाल लावली तर असं वाटतं की खरोखर कुठेतरी मोराचं नृत्य किंवा तो पदन्यास ऐकायला येईल की काय, कारण वेगवेगळ्या लेवल्सवर हे गाणं बांधलं गेलं आहे. आम्ही खूप छोटासा प्रयत्न करणार आहोत हे गाणं तुमच्यासमोर सादर करायचा. तर आमच्या सगळ्याच गायक मित्रांना मी इथे बोलवते. विपुल, स्नेहा, रेणुका, माधुरी आणि समीर, सगळेच जण यापुढे.
घनकंप मयुरा, घनकंप मयुरा, तुला इशारा. घनकंप मयुरा, तुला इशारा. खोल पिसारा, प्राण आडवा पडे, तू वळशील माझ्याकडे, तू वळशील माझ्याकडे. घनकंप मयुरा तुला इशारा, खोल पिसारा, प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा, खोल पिसारा, प्राण आडवा पडे. तू वळशील माझ्याकडे, तू वळशील माझ्याकडे. घनकंप मयुरा, घनसंथ मयुरा, घननीळ मयुरा, घनदंग मयुरा, घनरंग फकीरा. घनसंथ मयुरा, धूळ दरारा, कुठे पुकारा, तीक्ष्ण नखांची दीप्ती. घनसंथ मयुरा, धूळ दरारा, कुठे पुकारा, तीक्ष्ण नखांची दीप्ती. गीतातून गळते माती, गीतातून गळते माती. ला ला ला, ला ला ला.
घन नीळ मयुरा, घन नीळ मयुरा, रंग फकीरा, तुला पहारा कातडे वाळत्या वेळी, ते भीषण ऊन कपाळी, ते भीषण ऊन कपाळी.
घन नीळ मयुरा रंग फकीरा तुला पहारा कातडे वाळत्या वेळी. घन नीळ मयुरा रंग फकीरा तुला पहारा कातडे वाळत्या वेळी.
ते भीषण ऊन कपाळी, ते भीषण ऊन कपाळी. घनदंग मयुरा नको सहारा, हलका वारा, बिंदीत चंद्र थरथरते, ती वस्त्र कुठे पालटते.
घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे. घनकंप मयुरा तुला इशारा खोल पिसारा प्राण आडवा पडे.
ग्रेस या कवितेचं असं थोडंसं अध्यात्मातलं निवेदन करायचं कारण असं की ग्रेस ही कविता, ग्रेस यांच्या सगळ्याच कविता तुम्हाला आत्ममग्न करवतात, कुठेतरी स्वतःचा शोध घ्यायला भाग पडतात. घनकंप मयुरा तुला इशारा, खोल पिसारा, प्राण आडवा पडे, तू वळशील माझ्याकडे.
मनाचा मोर जेव्हा पूर्ण पिसारा उघडून त्या मटेरियलिस्टिक जगामध्ये वेगवेगळी व्यवधानं सांभाळत असतो तेव्हा कुठेतरी ती अंतर्मनाची गाज येते आणि सांगते की तू परत वळ, go back to your passion. जे खरंच तुला करण्यासाठी तू आलायस तिथे परत जा. प्राण आडवा पडे तू वळशील माझ्याकडे. घनसंथ मयुरा धूळ दरारा, तीक्ष्ण नखांची दीप्ती गीतातून गळते माती. धूळ दरारा कुठे पुकारा हे सगळी मटेरियलिस्टिक जगातली रूपकं वाटतात. खूपदा असं जाणवतं की आपण आयुष्याच्या संध्याकाळी जेव्हा परत एकदा बसतो की नक्की मी काय करतोय आयुष्यात, तर त्याचं उत्तर हे कदाचित सगळंच मातीमोल झालं आहे, सगळंच धुळीसम झालं आहे. आणि तिथे ते तीक्ष्ण नखांची दीप्ती म्हणजे ते तेजाळी झळाळी जी आहे ती तुमच्या आतल्या आवाजाची, आतल्या पॅशनची जी झळाळी आहे ती तिथपर्यंत पोचते. आणि गीतातून गळते मातीचं आपण असं म्हणू शकतो की परत एकदा जेव्हा तुम्ही तुमच्या पॅशनकडे, परत एकदा तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाकडे जेव्हा वळता तेव्हा तुम्ही त्या मातीशी परत तुमच्या सत्वाशी जोडले जाता. रंग फकीरा तुला पहारा, कातडे बाळ त्यावेळी, ते भीषण ऊन कपाळी. स्वतःच्या पॅशनवर चालण्यासाठी एक जिगरा लागतो, कुठेतरी एक हिंमत लागते. कितीही संकट आली तरी मी पुढेच जाणार आणि मी आहे त्या वाटेवर चालत राहणार याची एक हिंमत लागते. मग किती का ऊन असेना, किती का कष्ट मला झेलायला लागेनात, मी ते पुढेच जाणार आहे, कारण की माझ्याच आतल्या मनाचा मला पहारा आहे की मी त्याच वाटेवर चाललं पाहिजे. नको शहारा हलका वारा, बिंदीत चंद्र थरथरते, ती वस्त्र कुठे पालटते. आपलं नशीब असतं ते असंच असतं, जोपर्यंत आपण त्याला टक्कर देत असतो तोपर्यंत ते आपल्यावर हसत असतं. आणि जशी जशी आपली त्याच्यावर मात करायची संधी आपल्याला मिळत जाते तस तसा तो हलका सुखाचा वारा आपल्यापर्यंत पोचतो. बिंदीत चंद्र थरथरतो, ते नशीबही कुठेतरी थरथरतं आणि आपलं नशीबच परत एकदा वस्त्र पालटतं आणि आपण त्या परत एकदा आपल्या पॅशनच्या हिरव्यागार कुरणात जाऊन पोचतो. असं हे वेगळं थोडंसं रसग्रहण कदाचित तुम्हालाही आवडेल अशी आशा आहे. आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम आमच्यावर असंच कायमस्वरूपी राहू. धन्यवाद.